सोलापूर शहर व जिल्ह्यातील बावीस बुरुड समाज बांधव गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर रविवारी सकाळी अयोध्या व धार्मिक यात्रेसाठी बसने रवाना झाले. त्या सर्वांचा सोलापूर शहर बुरुड समाजाच्या वतीने सत्कार करून त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. या यात्रेस सोलापूरच्या तुळजापूर नाक्यापासून प्रारंभ झाला. त्या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमात बुरुड समाजाचे अध्यक्ष दशरथ वडतिले यांनी प्रास्ताविक करून सर्व पर्यटकांचा सत्कार केला. त्यावेळी प्रभू श्रीरामाच्या जयजयकाराने वातावरण दुमदुमून गेले होते. कार्याध्यक्ष विठ्ठल साळुंके यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. जिल्हा सरचिटणीस नवनाथ सुरवसे यांनी आभार मानले. उपाध्यक्ष सूर्यकांत शेंद्रे सर यांनी मनोगत व्यक्त केले.